Happy Mother's Day.
Thank you, thank you.
आई मी तुला एक मोठा फुल तोडून आणलो.
मोठं फुल तोडून आणलं.
कुठून आणलं?
तर आता आम्ही मम्मीला सरप्राईज करून टाकले आणि त्यांचा रिॲक्शन आज बघू शकता.
Thank you.
Thank you बाबू.
Aryan कुठे आहे? आर्यन
तो आहे तिकडे रूम मध्ये गेला.
हा ध्रुव इकडे,
रूम मध्ये. आई, आपलं घर लई चमकतंय.
तू इकडे.
आमच्या ध्रुवने लई स्टाईलने गुलाबाचं फुल दिलं, पण आता व्हिडिओ मध्ये आलं नाही.
खाली बसन.
ध्रुवा इकडे बेटा, इकडे इकडे. स्टाईलने देऊन दाखव तू कसं दिलं आता गुलाबाचं फुल, दाखव.
कसं फुल देतो तू? कसं दिलं तू आता? ओहो,
Thank you,
Thank you.
welcome म्हणायचं तू.
अरे मी thank you म्हणतो यार, तू काय आहे यार?
ए Rudra,
Happy Mother's Day.
thank you बेटा, thank you.
आई, मी बी आलोय.
हा बाई, मी पण आलो म्हणतो म्हणजे बाबा.
आई, आपलं घर लई चमकतं ना. आई, आपलं घर चमकणार यार.
चमकणार आज का बरं?
हॅलो फ्रेंड्स, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर प्रथम सगळ्यांना हॅपी मदर्स डे. सगळ्या ज्या पण आमच्या काकू मावशी ज्या पण आमचे व्हिडिओ पाहतात त्यांना आमच्या दोघींतर्फेही हॅपी मदर्स डे आणि बाकीच्या सगळ्या मैत्रिणींना सुद्धा हॅपी मदर्स डे, जेवढ्या पण मदर्स आहेत तेवढ्यांना.
आणि हो हो आणि हो, सगळ्यात महत्वाचं की कालचा जो अॅनिव्हर्सरीचा व्हिडिओ टाकला होता तर त्या व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट्स आल्या, खूप सगळ्यांनी आशीर्वाद दिले, त्यांनी विश केलं, त्याबद्दल सगळ्यांना सगळ्यांना अगदी मनापासून दोघांतर्फेही thank you so much. कारण की कमेंट्सला आन्सर देणं पॉसिबल नाही झालं एवढ्या सगळ्याच व्हिडिओला, तरीसुद्धा आमच्या छोट्या फौजींनी प्रयत्न केलायच आहे कमेंटला आन्सर देण्याचा. तर माझ्यातर्फे सगळ्यांना परत पुन्हा एकदा thank you so much.
तर काहीतरी प्लॅन झालाय, ह्यांचा आणि मुलांचा. जसं की सकाळपासून काहीतरी पप्पांच्या कानामध्ये ते कुजबुजतायत मुलं, तर काय प्लॅन झाला माहिती नाही आम्हाला. तर आम्हाला फक्त एवढं सांगितले तुम्ही आवरा आणि आपल्याला जायचंय. तर कुठं जायचंय काय जायचंय काही सांगितलेलं नाहीये.
हो, काहीच माहित नाहीये.
तर पाहूयात कुठं जायचंय. आवरून तर बसले, आता येतील हे खाली, कुठं नाही जायचं पाहूयात. आज मदर डे स्पेशल काहीतरी प्लॅनिंग केले. रुद्र काय प्लॅन केले?
तुम्हाला आता नाही सांगणार, ते कळणार तुम्हाला.
काय केलं? <laughs> कधी रे बेटा, कधी सांगशील सांग की.
हा तिकडे गेल्यावर तुम्हाला माहिती चालणार, मी सांगणार नाही.
हो का?
काय सांगणार नाही?
प्लेन प्लेन
सगळ्यात आमचा हा ऍक्टिव्ह मुलगा
रुद्र.
रुद्र, नावाप्रमाणेच रुद्र आहे. आर्यन खूप शांत, काम आहे, कामाशी काम असतं, त्रास देत नाही. बाकी हा सगळ्यात डेंजर. त्याच्यानंतर ध्रुव.
चला आता आवरले का सगळे? रेडी झालेत?
दिसतो असा, याच्या भोळ्या शकलवर जाऊ नको, फक्त दिसता असा, पण लय फार विचित्र मुलगा आहे हा, है ना रुद्र?
नाही नाही.
<laughs> चला आता सगळे रेडी झालेत, निघायचं की नाही?
निघायचं ना, ते येत आहेत ना खाली.
हो
हा चला आता आवरलंय, चल निघतो आता. कुठे नेतात ते आणि काय काय करतोय तर काय माहित नाहीये, चला बघू मग आता.
आमची सगळी कामं आटपली, सगळ्यांना जेवण दिलं, अक्काला बाबाला त्यांना उपवास होता आज, उपवास वगैरे सोडलाय. बाकी सगळं बेला मार्शल सगळेजण आता जेवले, तर आमचे बदक वगैरे सगळ्यांना जेवण दिले, पावसा पाण्याच्या आतमध्ये बांधलंय आणि आता इथनं पुढे आम्ही चाललोय. अक्का बाबा घरीच येतं, तर ते काही येत नाहीत कुठं बाहेर जायचं म्हटलं म्हणजे टाइमाच्या नंतर त्यांना जमत नाही. तर आता 8 वाजून गेले, तर आम्ही खूप लेट निघालोय. तर मग आता जाऊयात. बाकी सगळं आमची प्रोसेस झाली, सगळ्यांना जेवण खावून द्यायची, म्हणजे सगळ्यांचा पोटापा झालाय. आता आमचाच पोटापा बाकी आहे. पता नाही काय प्लॅनिंग केले रुद्र शेटने, है ना रुद्र?
हो,
हा <laughs>
हो तर
तुम्हाला चांगलं वाटणार आहे, तुम्हाला भारी वाटेल.
हा काय भारी वाटत सांग ना आम्हाला प्लीज.
प्लॅनिंग नाही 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 नाही
हा सांग ना, सांग ना प्लीज, मी पप्पाला नाही सांगत, सांग.
बिलकुल नाही नाही. तिथे गेल्यावर कळेल तुम्हाला.
बरं पाहूयात आता काय रुद्रने प्लॅन केलाय. हा सगळा प्लॅन रुद्राचा आणि आर्यनचाच आहे, आणि त्यांच्यात मध्ये मध्ये लुडबुड करायला ध्रुव पण आहे. बघूयात काय प्लॅन केलाय.
त्याला तर काही कळतच नाही अजून, पण तरी सुद्धा ते जसं म्हणतील तसंच तो पण म्हणत असतो.
काहीतरी त्यांचं त्यांचं चाललेलं आहे गपचूप गपचूप. तो पण त्यांच्यामध्ये म्हणजे एवढा मिक्सअप होत नाही, त्याचं त्याचं एकटा चाललेलं असतं काही ना काही. पण आज सकाळपासून रूम लावून तो पण त्यांच्यामध्ये, मग त्यांच्या काय गप्पा चालल्यात की काय चाललंय काही माहित नाही. बघूया आता समजा, है ना ध्रुवा?
हा
<laughs>
तर हे पहा आले तिथं केक घेण्यासाठी. पहिले गाडी इथं थांबवली आणि म्हटलं की पहिले केक घ्यायचा. कोणता घ्यायचा रे?
हा बिस्किट वाला, हे वाला, हे वाला मम्मी, हे वाला मम्मी, हे वाला
कोणता घ्यायचा?
ओके, हे हे ओके, याच्यात बिस्किट आहे.
मम्मी, बिस्किट मम्मी, मला हे
ये बघ, हो हो
कोणता घ्यायचा आर्यन?
मम्मी, मम्मी, हे मम्मी, हे मम्मी ठीक आहे.
यो ठीक आहे.
अरे मम्मी हे ठीक आहे.
कोणतं? हे ठीक आहे का?
हे हे
हा मला हे मम्मी, मला हे आवडायला
तुला हे आवडला का?
हे हे
चॉकलेट वाला.
हा घ्या.
मम्मी मला कॅडबरी.
तर हे पहा इथं पाठीमागं गाडी थांबवली आणि सगळ्यात अगोदर आणलंय केक शॉप मध्ये. तर हे बघा इथं मुलं <laughs> म्हणतात की केक घ्यायचा सेलिब्रेशन करण्यासाठी मदर्स डेचं. तर कोणता चॉईस करतात पाहूयात आता.
या मम्मी, मला मन करीत आहे खायला. हं?
मला एक कॅडबरी खायला दे ना.
आणि चल चल पुढे चल.
मला खायला लागत.
अरे दम ना.
हे बघा, ध्रुव लगेच चॉकलेट मागतोय, चॉकलेट घेतलेत त्याच्यामुळं.
मला चॉकलेट घ्यायचंय.
तर यांनी आणलंय आम्हाला इथं हॉटेलला डिनरसाठी.
तर K9 hotel आहे हे, जसं की कायम आम्ही इथे येत असतो.
तर मदर्स डे निमित्त आज हॉटेलमध्ये पण खूप गर्दी आहे. तर इकडं मुलांसाठी खेळण्यासाठी थोडं थोडं काहीतरी आहे खेळणं वगैरे. आणि आमचा ध्रुव आणि रुद्र तर म्हणजे व्यस्तच झालेत पूर्णपणे, इकडं खेळण्यातच व्यस्त लागलेत. हा बेटा, हा हा चल येते ते.
हा. हारले.
हा तू जिंकला ना?
हा.
हा चल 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 चल,
चल दोघे
उतर ना, त्यांना उतरायचंय.
चलो. मम्मी, मी तर आलो होय.
हॅलो तो आर्यन, thank you Aryan. ध्रुवाला आणि रुद्राला बोलू, खेळण्यात दंग आहेत तिकडं. घे ना तू पण ताई.
खूप अशी गर्दी होती म्हणून मग नाही कट केला. मुलं म्हणले मग मी घरी गेल्यानंतरच करू. तर मग काय काय त्यांनी बनवले ग्रीटिंग्स वगैरे दाखवेना, दाखवा.
ए, तू कशाला अगरबत्ती घेऊन येतो रे?
त्यांनी त्याला आम्हाला ओवाळायची अगरबत्ती.
ते म्हणते आम्हाला वावळायची.
ए, बघ.
हा
हा.
काय ग्रीटिंग मध्ये पाहूयात. मेरा किचन मेरे रूल मेरी मम्मी.
काढा. अरे नाही मम्मी, तिथे नाही घालवत मम्मी.
अरे वा, इथं काय म्हणते तर राजा महाराजांना नाही का ते पत्र लिहून येते असे, तसं मस्तपैकी इकडं कडाने रोल रोल केलेत आणि मधी मस्तपैकी हॅपी मदर्स डे, मेरी मम्मी मेरे रूल्स, मेरा किचन मेरे रूल्स, मार खाने
काय ग, पहा किती छान बनवलंय आम्ही.
मार खाने वाली चीजें.
वाली चीज आहे.
ये क्या है, मार खाने वाली चीज है.
बेलन, सांडशी,
हाँ क्या है?
चप्पल चप्पल.
उलात नाही, जारे आहे, चप्पल आहे आणि थप्पड पण आहे.
चप्पल याने मम्मी आणती.
चला करायला.
ड्रॉइंग केली तर या अशा पद्धतीने बघा दाखवते मी.
म्हणजे तुम्ही
हे पहा,
मदर्स डेचा आम्हाला हे देताय का कशा कशाने आणता ते सांगताय? हा?
छान बनवलं. Thank you बेटा.
कोणाची आयडिया होती? रुद्राची.
हा.
आणि मग तू पण तेच का बनवलं?
मला पण तेच वाटलं, तेच चांगलं वाटलं.
तू मार खातो का ह्या गोष्टीतल्या एकाने पण तू मार खात नाही थप्पड सोडून. तसं तो सगळ्यांनी खातो, बेलन, चप्पल, झाडू, उलातनं. हा, मग तुझ्यावर हे लागू नाही होत, तू का लिहिलं हे सगळं?
काय माहिती. मी ते नाही लिहिलं, हे लिहिलं.
हे पण तेच आहे ना.
मग स्वाती तू पण आहे.
अच्छा, तर म्हणूनच ती ड्रॉइंग चांगली आहे, कारण की रुद्राची ड्रॉइंग आमची चांगली आहे, आर्यनची पण चांगली आहे, पण याची जरा जास्तच चांगली आहे.
Thank you, thank you. छान आहे दोघांनी.
अरे नाही, मध्ये काय मगरमच्छ बनवलं काय मगरमच्छ?
माझी माझी लई छान आहे मगरमच्छ वाला.
आणि तुझी कुठे आहे?
माझी मला बनवता नाही येत अशी.
चला.
हा, याला बनवता येत नाही. आणि यांनी काय केलं सकाळी, कोरं पेज घेतलं, त्याची घडी घातली आणि मला आणून दिलं आणि मला म्हणतो धर सरप्राईज.
केक खा.
आणि मला वाटलं काय लिहिलंय यांनी, एखादी रेषा वगैरे तरी ओढल्या असतील त्यांनी कलरने, पण बघितलं तर डायरेक्ट कोरा कागद.
चला केक कट करा.
हा, करा करा.
बर बर, करतो करतो साहेब.
बरं, तो अगरबत्ती ओळ, अगरबत्ती ओळ.
अगरबत्तीने झालं जास्त.
Happy mother's day.
Happy Mother's Day.
माझं तर पूर्ण अगरबत्ती झालेलं.
तुला तेवढाच नाद आहे.
मम्मीला
Thank you.
म्हणजे मी Biscuit खाऊ का बिस्किट?
हा खा, तू बिस्किट खा.
अरे काय ठेवलं?
चला, ओके, ठीक आहे.
आता खायची अजिबात इच्छा नाहीये.
धर.
मला झोपू दे.
तुम्ही खा.
खा, मी झोपतो.
पप्पाला केक. अक्का आमच्या झोपल्यात.
हो.
अक्कांना आज नाही नाही बस.
धर बाबा तुम्हाला.
अक्का झोपल्यात, अक्काला केक दे.
अक्का सकाळी खाईन म्हटल्या. आणि तर अक्का बाबा झोपलेत, ते म्हणले सकाळी केक खाऊ आम्ही, असं सांगितलं त्यांनी. आणि अक्कांना आज मदर्स डे स्पेशल आम्ही दोघींनी जोडाईच केले, पण ते दाखवायच्या त्यांनी सकाळीच सोनाराने जसे दिले तसे लगेच त्यांनी पायामध्ये घातले. त्यांच्या अगोदरचे होते, पण त्यांना मोठे मोठे जोडव्याची हवस होती. तर म्हटलं मग चला मदर्स डे स्पेशल त्यांना जोडवे करूया. सकाळी त्यांनी पायात घातले. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये वगैरे तुम्हाला दाखवतो कसे केलेत म्हणून. काय बर नाही
लाव ना, आता मोठं झाला ना, लाव.
नाही ना, पण नको लावू, माझी ड्रेस खराब होईल.
नाही होणार,
नाही ध्रुव, तुला काय सवय लागली बरं की? हा,
नाही होणार.
अचानक आला आणि म्हणतो आई हॅपी मदर्स डे.
बर्थडेला केक लावायचा असतो, मदर्स डेला नाही.
मी तुला
नको मला, नको मला, नको.
बरं थोडासा थोडासाच लावलंय, नको एवढा नाही, थोडा असं बोट लावायचं फक्त, असं नाही लावायचं सगळ्यांना. तू कुठून शिकलाय सगळ्यांना केक लावायचं तोंडाला? हा, तुझ्या लावू का?
नको नको.
तुझ्या लावून दे ना. का दुसऱ्याच्या लावायला लय मज्जा येते तुला ना? दुसऱ्याच्या लावायला लय मज्जा येते नाही?
तू तुला कर, तुला तुला कर. आता नाही करणार, आता नाही करणार.
नाही एवढा नाही, मी मोठी आहे ना. तर आमच्या ध्रुवाला आहे ना कुणाचा बर्थडे असला ना तोंडाला केक लावायला फार आवडतो त्याला. खाण्यापेक्षा घेऊन आहे ना पटकन लगेच फासत असतो मोबाईल मध्ये पाहू पाहू. मला पण पहा कसं केलंय, किती वेळचा आई मला लावू दे ना, लावू दे ना. त्याला वाटलं आज आईचं बर्थडेच आहे, तर लय खुश होतो तो असं कोणाला पण केक लावायचा म्हटलं. ओळख असू नसू बर्थडेला गेल्याच्या नंतर तो केक घेऊन लावणारच है ना ध्रुवा?
हा
हा,
जरा आमचे गिफ्ट करून 5 रुपयाचं गिफ्ट.
अरे वा, thank you.
Cadbury तू खाल्ली?
कुठनं आणली?
हा.
तू खाल्ली?
हा, मी काय.
पिगी बँक मधून काढले काय पैसे?
हा.
5 रुपये निघले का?
हा.
बघा, 5 रुपये.
15 रुपये, 15 रुपये निघले, एक पप्पाला दिले.
हो का? <laughs> कळालं ना तेवढं तर कळालं ना का द्यावं म्हणून, कारण की त्याची पिगी बँक आताच म्हणजे एक 8 दिवसापूर्वीच आम्ही काढली होती. तर त्याच्यामध्ये त्याच्यानंतर काही साचलेच नसतील त्याचे, त्याच्यामुळे जेवढे साचले त्यांनी तेवढ्या त्याच्यामध्ये आणली.
उडून दे, उडून दे.
पहा, हे बघा, तुला पण दिली का? तू डॅडीची घेऊन आला ना?
हा.
डॅडीची आणली.
हा.
डेडीची आणली त्यांनी, डेडीची.
खाऊ दे, खाऊ दे त्याला. डॅडी कधी खाणार आहे?
डॅडी नको मम्मी.
नको ना.
डेडी तुला किती किटकेट आणते रे, डॅडी नको.
आपला मावशी बेला झोपले का?
हा.
झोपले ना?
हा.
आणि आमचं केक कटिंग वगैरे छान असं सेलिब्रेशन छोटंसं केलंय मुलांनी, पण छान वाटलं बघून, हो की नाही ताई? कारण की ती छोटी आहे तो अजून, त्यांच्यापर्यंत त्यांनी जेवढं केलं तेवढंच म्हणजे खूप छान वाटलं आम्हाला की काहीतरी करण्याचा तरी प्रयत्न केला त्यांनी. आणि खरं तर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हे की आम्ही दोघींनी सुद्धा आमच्या मम्मीसाठी प्लॅन केला होता, कारण की म्हणजे खूप काय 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 केलं सेलिब्रेशन करायचं आणि मम्मीला काहीतरी सरप्राईज द्यायचं. पण अचानकच मम्मी गेली गावी, काल रात्रीच गेली, त्याच्यामुळं आज उद्या येणार आहे ती डायरेक्ट. त्याच्यामुळं <laughs> काही आमचा सगळा प्लॅन म्हणजे विस्कटला.
ते याला गेलेले आहेत, जेजूरला गेले त्या सगळी फॅमिली, भैया वगैरे सगळे, मम्मी पप्पा, ते त्यांचं जागरण आहे आता एक थोड्या दिवसात, त्याच्यामध्ये जेजूरला गेले. तर मग थोडंसं आम्ही आज ठरवलं होतं की काहीतरी मम्मी अक्का सगळेजण मिळून आम्ही छोटीशी पार्टी करू, पण मग ते कॅन्सल झालं.
हो
आणि मग हे मुलांचं तर काही यांनी कधी ठरवलं काय ठरवलं काहीच माहिती नाही.
हो, जसं की मागाशी ताई म्हणली होती दिवसभर काहीतरी कुजबुज कुजबुज चालली, मग त्यांच्यासाठी एवढं सेलिब्रेशन केलं हेच त्यांच्यासाठी खूप मोठं होतं. तर छान वाटलं बघून.
तर पुन्हा एकदा सगळ्या ज्या मोठ्या आपल्या ताई बहिणी सगळ्या मैत्रिणी काकू मावशी त्यांना हॅपी मदर्स डे. चला तर मग भेटूयात आपण आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
तोपर्यंत सगळ्यांना.